आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
व्यक्तीला महाविकास आघाडीकडनं तिकीट देण्यात आलं. खरं तर अतिशय ऐतिहासिक गोष्ट होती की अशा सर्वसामान्य माणसाला की ज्याच्याकडे पैसे नाहीत, पण अशा माणसाला तिकीट दिलं, हे फक्त महाविकास आघाडीमध्येच घडू शकते. आणि मग सुरुवातीला अगदी सुदर्शन कदम कुठंच नाहीत, 10% आहेत असं वाटणाऱ्या सुदर्शन कदमांच्या पाठीमागे ही ताकद लागल्यामुळं विरोधी उमेदवाराला घाम फुटलेला होता. गल्ली बोळातने फिरायची वेळ आली, प्रचंड पैशाचा महापूर झाला, तरी सुद्धा अजून समाजात चांगली लोक आहेत ह्याचं उदाहरण म्हणून 35,000 पैकी 11,460 म्हणजे 30% लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे. आणि मग सुरुवातीला हे माहितीच नव्हतं की सुदर्शन कदम, जयसिंगपूरमध्ये बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं सुदर्शन कदम कोण. ज्यावेळी त्यांना समजलं की दानोळी गावचा सुदर्शन कदम आहे, त्यावेळी खरा घाम फुटलेला होता. आणि तुम्हाला मी खरं तर प्रामाणिकपणाने सांगतो की अनेक जयसिंगपूरच्या अनेक लोकांनी माझ्यासाठी मतदान करण्यासाठी म्हणून मदत केलेली होती. त्या सगळ्यांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो की दानोळी गावचा सुपुत्र म्हणून मला अनेक लोकांनी, ज्ञात अज्ञात लोकांनी दानोळीहून मतदान करण्यासाठी मदत केलेली होती. आणि मग राहिला दुसरा प्रश्न की एवढे सगळे प्रचंड पैशाची ताकद, धमक्या सगळं करून सुद्धा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला एवढा प्रतिसाद मिळतोय. आज सतीश पाटील साहेब पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या ह्या महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करतायत. राजू शेट्टी साहेब जीवाचं रान करतायत, गणपतराव दादा जीवाचं रान करतायत. आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की चांगली लोक सभागृहामध्ये जाण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे. आणि ह्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी अतिशय भरघोस मतांना आपण निवडून द्यावं. सतीश पाटील साहेब बोलणार असल्यामुळे मी जास्त बोलत नाही. शेवटी एकदा तुम्हाला एवढंच आवाहन करतो की विकासासाठी महाविकास आघाडीला पर्याय नाही आहे आणि ह्या भ्रष्ट ताकदीला थांबवायचं असेल तर तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून त्यांना निवडून द्यावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.